ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
शेतीच्या हिस्से वाटणीच्या कारणातून झालेल्या वादात पुतण्याने माय-लेकाची कुऱ्हाडीने वार करून हत्या केल्याची खळबळजनक घटना अल्लीपूर ठाण्याअंतर्गत निमसडा गावात घडली. विशेष म्हणजे मायलेकाची हत्या केल्यानंतर आरोपीनेही विष पिऊन आत्महत्या केली. ही थरारक घटना अठ्ठावीस जून रोजी सकाळी नऊ ते साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. साधना सुभाष मोहिजे वयवर्ष पंचेचाळीस राहणार निमसडा, नितीन सुभाष मोहिजे वयवर्ष अठ्ठावीस राहणार निमसडा अशी मृतांची नावे आहेत. तर आरोपी असलेला पुतण्या महेंद्र भाऊराव मोहिजे वयवर्ष सत्तेचाळीस राहणार निमसडा असे आत्महत्या केलेल्या आरोपीचे नाव आहे. मृत साधना आणि तिचा पुतण्या आरोपी महेंद्र यांच्यात शेतीचा वाद होता. याच वादातून अठ्ठावीस रोजी सकाळच्या सुमारास त्यांच्यात शेतात तिघांमध्ये वाद झाला. या वादातून आरोपी महेंद्रने साधना आणि तिचा मुलगा नितीन यांच्यावर कुऱ्हाडीने सपासप वार करत दोघांना संपवले. या घटनेने अलीपूर गाव परिसरात मोठी खळबळ उडाली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. निमसडा गावात घटना घडताच घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला. अल्लीपूर पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेचे पथक निमसडा गावात दाखल झाले. आरोपी पुतण्या महेंद्र मोहिजे यांनी साधना व तिच्या मुलाला ठार मारल्यानंतर आरोपी महेंद्रने विष प्राशन केले. त्याला तात्काळ सेवाग्राम येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण वर्धा जिल्ह्याला हादरा बसला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.